जिल्हाअंतर्गतवआंतरजिल्हाबदल्या दोन हजार पंचवीस, आज तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ची बदली अपडेट. आज बघा, आज आजची बदली अपडेट, विन्सेंस कंपनीचे पत्र, सर्व जिल्हा परिषदांना पाठवलेले पत्र व आंतरजिल्हा बदलीबाबत या तीन विषयाबद्दल या तीन विषयाबद्दल मी या ठिकाणी बोलणार आहोत. सर्वप्रथम आपण सर्व बदली पात्र, म्हणजे जे बदली प्रोसेसमध्ये शिक्षक बांधव आहेत, त्यांनी सर्वांना नम्र विनंती की त्यांनी आपल्या ऑनलाईन पोर्टलवर जाऊन तिथून तो बदली आदेश डाउनलोड करून घ्यावा. त्याचं टप्प्याटप्प्याने मार्गदर्शन देखील या ठिकाणी केलेलं आहे. ऑनलाईन पोर्टलवर जा, त्या ठिकाणी मोबाईल नंबर टाका, सेंड ओटीपी करा, आलेला ओटीपी टाका, कॅप्चा भरा आणि ऍक्सेप्ट करा आणि इंट्रा डिस्ट्रिक्ट या टॅबवर जा, ट्रान्सफर ऑर्डर टॅबवर जा आणि तिथून तो डाउनलोड करून घ्या. हे आपल्या मोबाईलवर देखील होते. मोबाईलवर डाउनलोड जर ऑप्शन दिसत नसेल तर तुम्ही आपला मोबाईल डेस्कटॉप साईडला करून घ्या. बदली आदेश महत्वाचे काय आहेत बघा. बदली प्रोसेसमध्ये असलेल्या शिक्षक बांधवासाठी हे बदली ऑर्डर महत्वाची काय आहे, हे आमच्या बुलढाणा जिल्हा परिषदनं काढलेले परिपत्रक आहे. सदरचे बदली आदेश बदली झालेल्या शिक्षकांनी त्यांचे स्वतःच्या लॉग इन मध्ये उपलब्ध केलेले असून सदरचे बदली आदेश कार्यमुक्त होताना, बघा, जो आपला बदली आदेश आहे, आपण जो डाउनलोड करून घेणार आहोत, तो बदली आदेश कार्यमुक्त होताना व रुजू होताना आवश्यक असल्याने बदली आदेश स्वतःच्या लॉग इन मधून डाउनलोड करून घेण्याबाबत बदली झालेल्या बदली झालेल्या सर्व शिक्षकांना आपल्या सर्व सूचना देण्यात याव्यात. म्हणजे त्यांनी डाउनलोड करून घ्यावा आणि आपण सर्वांनी डाउनलोड केलेला असेल आणि तो बदली आदेश केलेला नसेल तर बदली आदेश डाउनलोड करून घ्या, त्याचे झेरॉक्स काढून ठेवा, म्हणजे ते आपल्याला कार्यमुक्त होताना व रुजू होताना ते आवश्यक आहे. या कार्यालयाचे पुढील आदेशापर्यंत बदली झालेल्या शिक्षकांचे बदलीबाबत प्रत्यक्षात कार्यमुक्त व रुजू घेऊन घेण्याबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये. म्हणजे बघा, हे जरी आपण बदली आदेश डाउनलोड करून घेतलं तर याच्यावरच आपल्याला कार्यमुक्त होता येत नाही. या कार्यालयाचे पुढील आदेशापर्यंत, पुढील आदेश येईपर्यंत बदली झालेल्या शिक्षकांच्या बाबतीत प्रत्यक्षात कार्यमुक्त व रुजू करून घेण्याबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात येऊ नये. विन्सेंस कंपनीचे सर्व जिल्हा परिषदांना, माननीय सीईओ साहेबांना पत्र. या ठिकाणी विन्सेंस कंपनीने पत्र पाठवलेलं बघा सर्व जिल्हा परिषदला. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व जिल्हा परिषद. विषय असा बघा, सातव्या टप्प्यातील शिक्षक वगळण्याबाबत. बघा, आता सहा टप्पे पूर्ण झालेले आहेत. आता राहिला तो शेवटचा टप्पा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासंदर्भात. तर यामध्ये देखील आता जी अगोदर सुरुवातीला जी यादी प्रसिद्ध करण्यात आली होती सातव्या टप्प्या राऊंडची, म्हणजे अवघड क्षेत्र अवघड क्षेत्रातील अवघड क्षेत्रातील शाळा भरण्यासाठी, तर त्यातील बरेचसे आता त्यातून शिक्षक बांधवांचे नाव वगळण्यात येणार आहे.
त्या संदर्भात विन्सेंस कंपनी सर्व जिल्हा परिषदांना पाठवलेले पत्र आहे. महोदय, आपणास विनंती करतो की शासन निर्णयानुसार आपला पुढील टप्पा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी राबवण्याचा टप्पा आहे, परंतु काही जिल्ह्यातील शिक्षकांना या टप्प्यामधून वगळण्यासाठी कोर्ट ऑर्डर प्राप्त आहेत. त्यामुळे असे शिक्षक वगळण्यासाठी आपण मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सहीचे पत्र व सोबत एक्सेल फाईल आम्ही दिलेल्या नमुन्यामध्ये वार बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत द्यावी ही विनंती. बघा, ही डेडलाईन दिलेली आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यातील कोणकोणते नाव वगळण्यात आलेले आहे सातव्या टप्प्यातील म्हणजे अवघड क्षेत्र रिक्त जागा भरण्यासंदर्भातील शिक्षक बांधवाचे जे काही नाव वगळण्यात आले ती यादी पाठवण्यात यावी. जर या दिनांकापर्यंत सदरील यादी पत्रासोबत प्राप्त न झाल्यास आपल्या जिल्ह्यात कोणतीही कोर्ट ऑर्डर नाही असे समजले जाईल व पुढील टप्पा चालवला जाईल. म्हणजे सत्तावीस ऑगस्ट नंतरच ही जी जो सातवा टप्पा आहे तो सातवा टप्पा म्हणजे अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरण्याचा टप्पा सुरू होईल. नंतर या ठिकाणी आपण आंतरजिल्हा बदली अपडेट या संदर्भात बोलूया. माननीय प्रधान सचिव ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन मंत्रालय मुंबई यांना पाठवलेले पत्र आहे. अटल शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य या संघटनेने पाठवलेले पत्र आहे. हे पत्र दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस ला पाठवलेले पत्र आहे, म्हणजे कालच परवा दिवशी पाठवलेले पत्र आहे. विषयाचं बघा, शिक्षक जिल्हांतर्गत बदली टप्पा पूर्ण झाल्यानंतर आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सुरू करण्याबाबत त्यांनी संदर्भ देखील या ठिकाणी दिलेला आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामविकास विभागाचा जो शासन निर्णय होता तो आस्था क्रमांक चौदा दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस ला जो काढला होता परिपत्रक. सदर निवेदनाद्वारे नम्र विनंती करण्यात येते की राज्यातील प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीची प्रक्रिया पूर्णतः पूर्णत्वास आलेली आहे. या पार्श्वभूमीवर शिक्षकांच्या दीर्घकालीन प्रतीक्षेच्या असलेल्या आंतरजिल्हा बदली प्रक्रियेची तातडीने अंमलबजावणी करणे अत्यावश्यक आहे. आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र शिक्षकांची प्रोफाईल माहिती अद्ययावत राहणे आवश्यक आहे. यासाठी विन्सेंस पोर्टल शिक्षकांच्या प्रोफाईल अपडेट करण्याबाबत सूचना देण्यात याव्यात. तसेच राज्यातील सर्व जिल्ह्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना देखील आवश्यक सूचना देऊन प्रोफाईल अद्ययावत करण्याची कार्यवाही तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात यावेत. शिक्षकांचे कौटुंबिक व शैक्षणिक हित लक्षात घेता तसेच विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक दृष्टीने सातत्य राखण्यासाठी आंतरजिल्हा बदली प्रक्रियेला आणखी विलंब होऊ नये ही नम्र विनंती. आणि या ठिकाणी आपले विश्वासू या ठिकाणी त्यांच्या सह्या आहेत. म्हणजेच अटल म्हणजेच हे अटल शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य यांनी हे त्यांना पत्र पाठवलेले आहे. आता या पत्राचं उत्तर काय येते याची आपण वाट पाहूया, याची देखील मी तुम्हाला अपडेट देणार आहे. परंतु जिल्हांतर्गत बदल्या झाल्या याचाच अर्थ आंतरजिल्हा बदल्या देखील शंभर टक्के होणार आहेत. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.